Zee Marathi वाहिनीवर लवकरच सावळ्याची जणू सावली ही मालिका प्रसारित होत आहे. आतापर्यंत या मालिकेचे 2 प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. या मालिकेमध्ये अभिनेत्री प्राप्ती रेडकर, भाग्यश्री दळवी आणि सायंकित कामत हे प्रमुख भूमिका साकारणार आहेत. तर सुलेखा तळवलकर, मानसी नाईक, वीणा जगताप, गौरी किरण असे बरेच कलाकार या मालिकेत पाहायला मिळणार आहेत. या दरम्यान या मालिकेत आणखी एका अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. बरेच प्रतीक्षेनंतर ही अभिनेत्री मालिका सृष्टी गाजवण्यासाठी सज्ज झाली आहे. ही अभिनेत्री म्हणजेच मराठी बिग बॉसच्या पहिल्या शोची विजेती मेघा धाडे आहे. मेघा धाडे बऱ्याच वर्षांनी अभिनय क्षेत्रात पुनरागमन करणार आहे. बोकड, मानसन्मान, स्माईल प्लीज, मॅटर, साक्षात्कार, आता लग्नाला चला अशा अनेक चित्रपटांमध्ये मेघा धाडे हिने महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. मेघा धाडे हिने दूरदर्शन, हिंदी मालिकांमधूनही छोटा पडदा गाजवला आहे. मराठी बिग बॉस नंतर ती हिंदी बिग बॉसमध्येही दिसली होती. पण आता यानंतर मेघा धाडे छोट्या पडद्यावर पुन्हा एकदा एंट्री घेणार आहे. सावळ्याची जणू सावली या मालिकेत ती खलनायिकेची भूमिका साकारणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता या मालिकेची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. सावळ्याची जणू सावली ही मालिका अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या वेळेस प्रसारित केली जाणार आहे. अप्पी आमची कलेक्टर ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. महेश कोठारे एकाच वेळी स्टार प्रवाह आणि Zee Marathi या वाहिनीवर त्यांच्या दोन मालिका प्रेक्षकांच्या समोर आणत आहेत. उदे ग आंबे आणि सावळ्याची जणू सावली या त्या मालिका आहेत.